छत्रपती संभाजीनगर येथून ऊसतोडणी मजुरांच्या स्थलांतरित झालेल्या मुलांचा शोध घेण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगराची बालरक्षक टीम थेट गुजरातमधील कुकरमुंडा या नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथे पोचली होती आणि यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना ताब्यात घेतलं आहे.
यावेळी ऊसतोडणी कामगारांच्या अडचणी शिक्षणाधिकारी यांनी समजून घेतल्या. तसेच स्थलांतरित विद्यार्थ्यांसाठी हंगामी वसतिगृह सुरू करण्यात आले. आपण अडचणींवर मात करून मुलांना शाळेत पाठवावे अशी विनंती बालरक्षक टीमकडून करण्यात आली. मुलांच्या शिक्षणात खंड पडू न देण्याचे आश्वासन यावेळी पालकांनी दिले. बालरक्षक टीम मध्ये शिक्षणाधिकारी प्राथमिक श्रीमती जयश्री चव्हाण, उपशिक्षणाधिकारी श्रीमती नीता श्रीश्रीमाळ, उपशिक्षणाधिकारी श्रीमती गीता तांदळे, शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती संगीता सावळे, मुख्याध्यापक श्री राजपूत सर, पदवीधर शिक्षक श्री कल्याण पवार, श्री किशोर आगळे, श्री ज्ञानेश्वर वाघ यांचा या टीममध्ये समावेश आहे.